महाड पंचायत समितीच्या दहा गणांसाठी आरक्षण सोडत जाहीर. महाड पंचायत समितीच्या दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर दहा गणांच्या आरक्षणासाठीची सोडत सोमवार तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकातील बहुउद्देशीय सभागृहात महाडचे प्रांताधिकारी पोपट ओमासे आणि तहसीलदार महेश शितोळे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. आरक्षण प्रक्रियेनुसार पन्नास टक्के महिला आरक्षणाचे पालन करत एकूण पाच जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत. गणानुसार आरक्षण पुढीलप्रमाणे जाहीर करण्यात आले. एकशे पाच धामणे अनुसूचित जमाती, एकशे सहा बिरवाडी सर्वसाधारण, एकशे सात वरंध सर्वसाधारण महिला, एकशे आठ खरवली नामाप्र महिला, एकशे नऊ नडगावतर्फे बिरवाडी सर्वसाधारण महिला, एकशे दहा नाते सर्वसाधारण, एकशे अकरा दासगाव नामाप्र, एकशे बारा अप्पर तुडील सर्वसाधारण महिला, एकशे तेरा करंजाडी सर्वसाधारण आणि एकशे चौदा विन्हेरे सर्वसाधारण महिला. या सोडत प्रक्रियेला तालुक्यातील सर्व राजकीय पक्षांचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार यादी तयार करण्याचे काम सुरू असून सत्तावीस ऑक्टोबर रोजी अंतिम मतदार यादी जाहीर होणार आहे. या संदर्भात काही हरकती अथवा सूचना असल्यास नागरिकांनी महाड तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन तहसीलदार महेश शितोळे यांनी केले आहे.
महाड आरक्षण प्रवर्ग एकशे पाच धामणे अनुसूचित जमाती, एकशे सहा बिरवाडी सर्वसाधारण, एकशे सात वरण सर्वसाधारण महिला, एकशे आठ खरवली नामाप्र महिला, एकशे नऊ नडगावतर्फे बिरवाडी सर्वसाधारण महिला, एकशे दहा नाते सर्वसाधारण, एकशे अकरा दासगाव नामाप्र, एकशे बारा अप्पर तुडील सर्वसाधारण महिला, एकशे तेरा करंजाडी सर्वसाधारण, एकशे चौदा विन्हेरे सर्वसाधारण महिला. अशा प्रकारे महाड पंचायत समितीचं आरक्षण निश्चित झालेलं आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.